बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील ग्रामीण भागात 106 टँकरने होणारा पाणी पुरवठा सकाळपासून बंद झालाय. वीज पुरवठा खंडित झाल्यानं आणि पैठणहून पाणी वाहून आणणारी पाईपलाईन फुटल्यानं हे सर्व टँकर्स गेवराई शहरातील जलकुंभावर थांबलेत. त्यामुळे ग्रामीण भागातील नागरिकांना पाणी समस्येला सामोरं जावं लागतंय. तर याचाच आढावा घेतलाय आमचे बीडचे प्रतिनिधी विष्णू बुर्गे यांनी, पाहूयात.
बीड जिल्ह्यामध्ये उन्हाळ्यामध्ये पाणी टंचाईचा भीषणता पुन्हा एकदा समोर आलेली आहे. पाणी टंचाईचा सामना अनेकांना करावा लागतोय. अनेक गावामध्ये ज्या टँकरनं पाणी पुरवठा केला जातो ते टँकर मात्र गेवराई तालुक्यातील एकाच जागी उभे असल्याचे पाहायला मिळत आहेत. पैठणहून खरं तर हे पाणी पुरवठा योजना आहे, तिथून पाणी आणलं जातं आणि या टाकीमध्ये जे आहे ते टाकलं जातं आणि शुद्ध पाणी करून गावागावामध्ये हे पुरवलं जातं. मात्र असं असताना काही तासांपासून पाणी पुरवठा झाला नसल्यामुळं हे सर्व टँकर जे आहेत ते याच ठिकाणी उभे असल्याचं पाहायला मिळत आहेत. गावखेड्यामधून ओरड आहे पाणी मिळत नसल्याची, तरी देखील पाण्याची व्यवस्था होत नसल्यामुळं जे आहे ते सगळे टँकर्स एकाच जागी असल्याचे पाहायला मिळत आहेत. मात्र अजूनही वीज खंडित झालेली आहे अनेक ठिकाणी आणि त्यामुळं गेवराई तालुक्यातील जे सर्व टँकर्स आहेत ते एकाच जागी उभा असल्याचं पाहायला मिळत आहेत. बीड जिल्ह्यामध्ये भीषणता पाण्याची मोठ्या प्रमाणावर दिसून येत आहे. गेवराई तालुक्यात एका 106हून अधिक टँकर जे आहेत ते चालू आहेत. आता हे सगळी व्यवस्था कधी पूर्ण होणार याकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. गावखेड्यामध्ये ही सगळी परिस्थिती अत्यंत गंभीर बनलेली आहे आणि त्यातच आता टँकर बंद झाल्यामुळे पाणी नागरिकांना कधी मिळणार असा प्रश्न निर्माण झालेला आहे. विष्णू बुर्गे, zee 24 taas, Beed.